नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र हवामान खाते या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे 9 ऑगस्ट. आपण आज बघणार आहोत कोणत्या ठिकाणी वातावरण ढगाळ असणार आहे, तर कोणत्या ठिकाणी जोरदार पाऊस होणार आहे, तर कोणत्या ठिकाणी वारे जोरदार वाहणार आहे. पण त्या अगोदर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा मित्रांनो. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्ही बघताय की नाशिक या ठिकाणापाशी तुम्ही बघू शकता की त्र्यंबक, इगतपुरी, नाशिक, निफाड, सिन्नर, वणी, मनमाड तसेच सापुतारा, सटाणा या ठिकाणी वातावरण हे पूर्णतः ढगाळ असणार आहे. मालेगाव तसेच तेलवड, चाळीसगाव, हरपडा, धुळे, साक्री, नवापूर, नंदुरबार या ठिकाणी सकाळचं वातावरण पूर्णतः ढगाळ असणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर तुम्ही जर बघितलं तर येवला, कोपरगाव, सिन्नर, संगमनेर, श्रीरामपूर, गंगापूर, वैजापूर या ठिकाणी सुद्धा सकाळचं वातावरण हे थोडंसं ढगाळ असण्याची दाट शक्यता आहे मित्रांनो. त्याचबरोबर मुंबई साईड बघितले तर डहाणू, पालघर, वाडा, वसई, विरार तसेच ठाणे, उल्हासनगर, नवी मुंबई, नेरळ मुंबई तसेच पेण, अलिबाग, रोहा. त्याचबरोबर तुम्ही बघू शकता की गोरेगाव, चिपळूण, रत्नागिरी, राजापूर हा जो कोकण भाग आहे तर त्या ठिकाणी सुद्धा वातावरण हे ढगाळ असणार आहे. तर गोरेगाव, चिपळूण, रत्नागिरी या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊससुद्धा पडण्याचा दाट अंदाज आपल्या या ठिकाणी येत आहे. तसेच सातारा, वडूज, कराड, विटा, सांगली, कोल्हापूर, निपाणी, गोकाक या ठिकाणी सुद्धा सकाळचं वातावरण हे ढगाळ असण्याची दाट शक्यता आहे. तुम्ही बघू शकता की दौंड, बारामती, इंदापूर, पंढरपूर, सोलापूर, तुळजापूर, बार्शी, पेठ, करमाळा, जामखेड, काईज, लातूर या ठिकाणी सकाळच्या सुमारास मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याचा दाट अंदाज आपल्याला या ठिकाणी येत आहे. अहिल्यानगर, पैठण, माजलगाव, बीड, परळी, अहमदापूर तसेच दौंड या ठिकाणी सुद्धा सकाळच्या सुमारास हलक्या स्वरूपात पाऊस पडण्याचा दाट अंदाज आपल्याला या ठिकाणी दिसत आहे मित्रांनो. संभाजीनगरमध्ये बघितलं तर पैठण तसेच गंगापूर, जालना, सिल्लोड, चिखली तसेच खामगाव, अकोला, जिंतूर, लोणार या ठिकाणी सुद्धा सकाळी सुमारास हलक्या स्वरूपाचा तर काही ठिकाणी जोरदार पाऊस पडण्याचा अंदाज आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. खामगाव, अकोला, अकोट, अचलापूर, अमरावती, आर्वी, कर्जाना, यवतमाळ तसेच वर्धा, मोकाना, उमरेड, नागपूर या ठिकाणी सुद्धा सकाळ सुमारास हलक्या स्वरूपाचा तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊससुद्धा पडण्याचा दाट अंदाज आपल्याला या ठिकाणी येत आहे मित्रांनो. त्याचबरोबर अकोट, बुऱ्हाणपूर, जळगाव, सिल्लोड तसेच चाळीसगाव, वैजापूर या ठिकाणी सुद्धा सकाळचं वातावरण हे पूर्णतः ढगाळ राहणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर बीड, अकलूज, सोलापूर, तुळजापूर या ठिकाणी सुद्धा सकाळच्या वेळेस हलक्या स्वरूपाचा तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याचा दाट अंदाज आपल्याला या ठिकाणी दिसत आहे मित्रांनो. 12च्या सुमारास बघितलं आपण तर वातावरणामध्ये कोणता बदल होतोय तर तुम्ही बघू शकता नाशिक, इगतपुरी या ठिकाणी वातावरण पूर्णतः ढगाळ असणार आहे. तर श्रीरामपूर, वैजापूर, मनमाड, मालेगाव, चाळीसगाव तसेच श्रीरामपूर, जुन्नर, इगतपुरी, पैठण, अहिल्यानगर, संभाजीनगरचा काही भाग या ठिकाणी पूर्णतः वातावरण दुपार सुमारास ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी आपल्याला सूर्यदर्शन होऊ शकते. त्याचबरोबर सिल्लोड, चिखली, लोणार, जालना तसेच बीड, माजलगाव, काईज, परळी, जामखेड, करमाळा, बार्शी, पेठ, लातूर, उदगीर, अहमदापूर, परळी या ठिकाणी सुद्धा 12च्या सुमारास हलक्या स्वरूपात पाऊस पडण्याचा दाट अंदाज दिसत आहे. तर काही ठिकाणी वातावरण हे ढगाळ राहण्याची शक्यता आहे.
चिपळूण, गोरेगाव या ठिकाणी हलक्या स्वरूपात पाऊस पडण्याचा दाट अंदाज आपल्याला 12च्या सुमारास दिसत आहे मित्रांनो. कोल्हापूर, सांगली, जत, कराड, सातारा, वडोद या ठिकाणी सुद्धा वातावरण हे ढगाळ राहणार आहे. तुम्ही बघू शकता की 3च्या सुमारास कोणता बदल होतोय, तर तुम्ही बघू शकता कल्याण, डोंबिवली, मुंबई, खोपोली, गोरेगाव, चिपळूण, रत्नागिरी, राजापूर या ठिकाणी सकाळ सुमारास वातावरण हे दुपारी सुमारास 3च्या सुमारास वातावरण पूर्णतः पावसाचं असणार आहे. काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी कमी स्वरूपाचा पाऊस पडण्याचा दाट अंदाज आपल्याला या ठिकाणी येत आहे मित्रांनो. सातारा, कराड, वडूज, विटा, कोल्हापूर, सांगली, निपाणी या ठिकाणी सुद्धा दुपार सुमारास हलक्या स्वरूपाचा तर काही ठिकाणी जोरदार पाऊस होण्याचा अंदाज दिसत आहे. त्याचबरोबर दौंड, बारामती, इंदापूर, करमाळा, बार्शी, तुळजापूर, पंढरपूर, सोलापूर या ठिकाणी वातावरण हे ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी आपल्याला हलकेसे वारेसुद्धा वाहताना त्या ठिकाणी दिसणार आहे. करमाळा, जामखेड, काईज तसेच दौंड, पेठ, लातूर या ठिकाणी हलक्या स्वरूपात पाऊस तर दौंड, करमाळा या ठिकाणी मध्यम स्वरूपात पाऊस पडण्याचा दाट अंदाज आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. त्याचबरोबर अहिल्यानगर भागात पाथर्डी, भगूर तसेच घोडेगाव, राहुरी, राळेगाव, खाडा तसेच घारगाव, संगमनेर, श्रीरामपूर या ठिकाणी 3च्या सुमारास हलका स्वरूपात पाऊस पडण्याचा दाट अंदाज आपल्याला या ठिकाणी येत आहे. तसेच कोपरगाव, येवला, वैजापूर, गंगापूर, श्रीरामपूर, सिन्नर, निफाड या ठिकाणी वातावरण हे ढगाळ असणार आहे. तर मनमाड, मालेगाव, चाळीसगाव तसेच सटाणा तसेच पाचोरा, चाळीसगाव, अजंठा, कन्नड, सिल्लोड या ठिकाणी मात्र हलक्या स्वरूपाचं तर काही ठिकाणी फक्त वातावरण ढगाळ राहणार आहे. मोहरा तसेच देऊळगाव राजा, चिखली या ठिकाणी हलक्या स्वरूपात पाऊस पडण्याचा दाट अंदाज दिसत आहे. तर बुलढाणा, मोटोला, खामगाव, मलकापूर, जामनेर, अजंठा या ठिकाणी वातावरण ढगाळ असणार आहे. तर मोटोला, मलकापूर या ठिकाणी हलक्या स्वरूपात पाऊस पडू शकतो. तर जळगाव, भुसावळ या ठिकाणी वातावरण पूर्णतः ढगाळ असणार आहे. तुम्ही बघू शकता की जळगाव, जामोद तसेच तलेरा, अकोट, खामगाव या ठिकाणी वातावरण 3च्या सुमारास हे पूर्णतः ढगाळ असणार आहे. आपण जर 6च्या सुमारास बघितलं तर तुम्ही बघू शकता की वातावरणामध्ये कोणता बदल होतोय. तुम्ही बघू शकता की नंदुरबार, नवापूर, साक्री, शिरपूर, साक्री तसेच धुळे, मालेगाव, मनमाड, चाळीसगाव, पारोळा, जळगाव, भुसावळ या ठिकाणी वातावरण पूर्णतः ढगाळ असणार आहे. संभाजीनगर भागात जर बघितलं तर संभाजीनगर, गंगापूर, पैठण, अंबड, जालना या ठिकाणी संध्याकाळ सुमारास हलक्या स्वरूपात पाऊस तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपात पाऊस पडण्याचा दाट अंदाज आहे. श्रीरामपूर, राहुरी, घोडेगाव, भगूर, पाथर्डी, अहिल्यानगर, गेवराई, बीड तसेच या ठिकाणी वातावरण हे पूर्णतः ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपात पाऊस पडू शकतो. राळेगाव, खाडा, जामखेड या ठिकाणी मात्र मध्यम स्वरूपात पाऊस पडण्याचा दाट अंदाज आपल्याला दिसत आहे. तर शिरूर तसेच राहू, श्रीगोंदा, दौंड या ठिकाणी हलक्या स्वरूपात पाऊस आपल्याला संध्याकाळच्या सुमारास पाहायला पडण्याचा दाट अंदाज दिसत आहे. गोरेगाव, चिपळूण या ठिकाणी सुद्धा वातावरण हे ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपात पाऊस पडू शकतो. तर मुंबई, खोपोली, कल्याण, डोंबिवली, पालघर, वाडा या ठिकाणी वातावरण ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी आपल्याला वारेसुद्धा वाहताना त्या ठिकाणी दिसणार आहे.
सातारा, कराड, विटा, वडूज तसेच सांगली, कोल्हापूर, राजापूर, निपाणी या ठिकाणी मध्यम स्वरूपात पाऊस पडण्यास दाट अंदाज आपल्याला या ठिकाणी दिसत आहे मित्रांनो. लिंडी, अफलाजापूर, कलबुर्गी, गोगी, यादगीर, विजयपूर या ठिकाणी मध्यम स्वरूपात पाऊस संध्याकाळी 6च्या सुमारास पडण्याचा दाट अंदाज आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. पंढरपूर, सोलापूर, तुळजापूर, बार्शी या ठिकाणी वातावरण हे ढगाळ राहण्याची शक्यता आहे, तर काही ठिकाणी आपल्याला हलक्याशा पावसाच्या सरीसुद्धा पडताना दिसू शकतात. तसेच नांदेड, परभणी, परळी, अमदापूर, दिलगर, उमरखेड, हिंगोली, पुसद, जंतूर या ठिकाणी वातावरण हे ढगाळ असणार आहे. काही ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊससुद्धा पडू शकतो. यवतमाळ, करजाना, मोकाना, चंद्रपूर, वणी, उमरेड, वर्धा तसेच अरवी, अमरावती, अचलपूर काही ठिकाणी आपल्याला या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा वातावरणामध्ये ढगाळपणा दिसू शकतो. तर काही ठिकाणी आपल्याला वातावरण कोरडे राहण्याची दाट शक्यता आहे, तर काही ठिकाणी आपल्याला हलक्या पावसाच्या सरीसुद्धा पडताना दिसू शकतात. अचलापूर, बेटूल तसेच वरुड या ठिकाणी वातावरण हे पूर्णतः ढगाळ असणार आहे मित्रांनो. आपण जर रात्री 10च्या सुमारास बघितलं तर वातावरण पूर्णतः तुम्ही बघू शकता की पूर्णतः वातावरण हे पूर्ण कोरडे राहणार आहे. नांदेड, पुसद, लोणार, आदिलाबाद, चंद्रपूर, कापसीर, नागपूर, अमरावती, अकोला, जळगाव, मालेगाव, संभाजीनगर या ठिकाणी पूर्णतः वातावरण हे कोरडे राहणार आहे. तर हैदराबाद, कलबुर्गी, रायचूर, विजयपूर, सोलापूर, लातूर, बिदर या ठिकाणी वातावरण हे ढगाळ असणार आहे, तर काही ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपात पाऊससुद्धा पडताना दिसणार आहे. पुणे भाग, पुणे, जेजुरी, बारामती, इंदापूर, दौंड, फलटण, सासवड, लोणंद, लवासा या ठिकाणीसुद्धा 10च्या सुमारास वातावरण पूर्णतः ढगाळ राहणार आहे, तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपात पाऊस पडू शकतो. तर अहिल्यानगर भागामध्ये राळेगाव, शिरूर, श्रीगोंदा, खाडा या ठिकाणी वातावरण हे ढगाळ असणार आहे, तर काही ठिकाणी आपल्याला पावसाची सरीसुद्धा पडताना दिसू शकतात मित्रांनो. तर मित्रांनो, ही झाली रात्रीची उशिरापर्यंतची अपडेट मित्रांनो. आपण दिवसभराची अपडेट बघितलेली आहे. आपण बघितलं कोणत्या ठिकाणी पाऊस पडणार आहे तर कोणत्या ठिकाणी वातावरण हे ढगाळ असणार आहे. पण उद्याच्या व्हिडिओमध्ये पुन्हा एक आपण अपडेट घेऊन येणार आहोत. पण त्या अगोदर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.